राज्यातील महापालिका, नगरपालिका, स्थानिक नियोजन प्राधिकरणे यांच्या हद्दीत आणि जिथे प्रादेशिक विकास आराखडा मंजूर आहे अशा क्षेत्रात तुकडेबंदी कायदा रद्द करावा अशी शिफारस महसूल विभागाने राज्य शासनाला केली आहे. राज्य शासनाने यास मान्यता दिल्याने आता एक दोन गुंठे जागेची खरेदी विक्री नागरिकांना करता येणार आहे. सातबारा उतार्यावरील क्षेत्र, प्रत्यक्षात असलेले क्षेत्र, गाव नकाशे आणि रेकॉर्डवरील क्षेत्र यामध्ये मोठी तफावत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यातील जमिनीची पुनर्मोजणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी अस्तित्वात असलेल्या तुकडाबंदी तुकडे जोड कायदा रद्द करावा अशी महत्त्वपूर्ण शिफारस तत्कालीन उमाकांत दांगट समितीने राज्य शासनाला यापूर्वीच केलेली. त्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून या कायद्यात बदल करण्याच्या दृष्टीने विविध विभागाकडून अभिप्राय मागवण्यात आलेले. त्यामध्ये महसूल विभागाने तुकडेबंदी कायदा रद्द करावा अशी शिफारस केली आहे. तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी पंधरा दिवसात आदर्श कार्यप्रणाली तयार करण्यात येणार असून या निर्णयामुळे सुमारे पन्नास लाख कुटुंबांना जमीन व्यवहाराचा फायदा होणार असल्याचं म्हटलंय. एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर अशा व्यवहारांमध्ये प्रचलित नियमानुसार कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. तुकडेबंदीचा कायदा रद्द करण्यामागची कारणं काय आहेत? तर शासनाने मागील काही वर्षांपूर्वी तुकडेबंदी कायद्यात सुधारणा केली होती. त्यानुसार बागायतीसाठी दहा गुंठे जमीन तर जिरायतीसाठी वीस गुंठे जमिनीची खरेदी विक्री करता येते. त्या खालील क्षेत्र असेल तर अशा जमिनींच्या खरेदी विक्रीचे व्यवहार होत नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दहा ते वीस गुंठे जमीन घेणं परवडत नाही. त्यामुळे एक दोन गुंठे जमिनीची खरेदी विक्री करण्यास परवानगी मिळावी अशी मागणी सातत्याने शासनाकडे होत होती. लहान आकाराचे भूखंड खरेदी विक्री करणे सोपे होईल. जमिनीची खरेदी विक्री करतानाच्या कायदेशीर अडचणी कमी होतील. वारसा हक्काने मिळालेल्या जमिनींचे वाटप करणे सोपे होईल. पैशांची गरज असेल तेव्हा जमिनीची विक्री करून भांडवल उभे करता येईल.